हे गाणं आहे आपल्या माय प्लेट माय प्लॅनेट या बच्चे कंपनीसाठी असलेल्या स्पेशल समर कॅम्पचं.
मिळून सारे जाऊ आपण आनंदाच्या शेतात, पानांवरती फुला फुलातून पक्षी जेथे गातात. मिळून सारे जाऊ आपण आनंदाच्या शेतात, पानांवरती फुला फुलातून पक्षी जेथे गातात. अभ्यासाचे पुस्तक नाही, गुगल नाही जोडीला,
मार्कांसाठी प्रोजेक्ट नाही, भेटू खऱ्या दुनियेला.
मिळून सारे जाऊ आपण आनंदाच्या शेतात, पानांवरती फुला फुलातून पक्षी जेथे गातात. माती पाणी आणि झाडे आपले टीचर्स होती,
मधमाशा अन गाय वासरे गोष्टी खऱ्या सांगती.
मिळून सारे जाऊ आपण आनंदाच्या शेतात, पानांवरती फुला फुलातून पक्षी जेथे गातात. पिझ्झा बर्गर खावा किंवा खावा भाजीपाला,
हेल्दी म्हणजे ऍक्च्युली काय प्रश्न करू शेताला.
मिळून सारे जाऊ आपण आनंदाच्या शेतात, पानांवरती फुला फुलातून पक्षी जेथे गातात. आपली प्लेट आपली पृथ्वी डायरेक्ट आहे कनेक्शन,
फ्युचर आपलं घडवूया, समजून घेऊ रिलेशन.
मिळून सारे जाऊ आपण आनंदाच्या शेतात, पानांवरती फुला फुलातून पक्षी जेथे गातात. मिळून सारे जाऊ आपण आनंदाच्या शेतात, पानांवरती फुला फुलातून पक्षी जेथे गातात.
काय मग जायचं ना आनंदाच्या शेतात? हे गाणं आहे आपल्या माय प्लेट माय प्लॅनेट या बच्चे कंपनीसाठी असलेल्या स्पेशल समर कॅम्पचं.
आणि यातले शब्द ऐकलेत का? कॅम्पचा हाच तर उद्देश आहे.
आणि या कॅम्पच्या 2 बॅचेस आहेत एप्रिल महिन्यामध्ये आणि 2 बॅचेस असणार आहेत मे महिन्यामध्ये.
त्यातले 2 ठाण्याच्या असतील, 2 पुण्याच्या असतील.
म्हणजे आता नेमकं कधी, त्याची फी किती, त्याच्यासाठी वयाची एलिजिबिलिटी काय, असे खूप प्रश्न तुमच्या मनामध्ये घोंगावत असणार आहेत, आम्हाला माहिती आहे. आणि म्हणून त्या सगळ्याची माहिती देण्यासाठी आम्ही या व्हिडिओ बरोबर जी पोस्ट आहे ना त्याच्याबरोबर इथे लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करा. तुम्ही जर इंस्टाग्रामवरती आमचा हा व्हिडिओ पाहत असाल तर आमच्या प्रोफाईलच्या बायोमध्ये ती लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती तुम्हाला ही सगळी माहिती मिळेलच. जस्ट इन केस तुम्हाला ही माहिती मिळण्यात काही अडचण आली किंवा दिलेल्या माहितीपेक्षा काही वेगळे प्रश्न विचारायचे आहेत तर त्यासाठी आम्हाला 7620775521 या आमच्या नंबरवरती फक्त आणि फक्त व्हॉट्सॲपवरती मेसेज करा.